शेतकऱ्यांची हाक, आवाज दडपला पण सवाल अजूनही जिवंत आहे. नमस्कार मंडळी, मी चिन्मय पारे आपणा सर्वांचं स्वागत करतोय manasparsh sahitya या चॅनलवर. आज कुठली कविता नाही, फक्त एक लेख आपल्या बळीराजाला समर्पित, एक सवाल जो सत्ताधाऱ्यांना समर्पित. लेख आवाज दडपला पण सवाल अजूनही जिवंत आहे. लेखक चिन्मय पारे. कित्येक आंदोलनं झाली, कित्येक मोर्चे सरकारच्या दाराशी नेले, तरीही मात्र शेतकरी आमचे लाचार होऊनच मेले. ही फक्त ओळ नाही, ही प्रतिध्वनी आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याची ज्यांच्या कष्टाने अन्नधान्य पिकतं आणि ज्यांच्या ओठांवर आशेचा एक सुद्धा थेंब रेंगाळत नाही, त्यांचीच, बाकी कोणाची नाही हो. आज मी लिहिलेल्या लेखामध्ये केवळ शेतकऱ्यांच्या अवस्थेची आकडेवारीच नाही, ती आहे आर्तहाक, जी ऐकणारे आजकाल कमी झालेत. पावसाच्या लहरीने पिकं वाहून गेली, अतिवृष्टीमुळे शेती उद्ध्वस्त झाली, जेवढं हातात आलं आज त्याला बाजारात भाव नाही. सरकारकडून कागदावर कर्जमाफी जाहीर होते, फोटोंसाठी मोर्चे घेतले जातात, पण याचा कोणी विचार करतं का की त्या योजनेचा किंवा त्या कागदावर लिहिलेल्या योजनेचा खऱ्या अर्थाने लाभ किती शेतकऱ्यांना मिळतो किंवा मिळाला? किंवा असा कधी कोणी विचार केलाय का शेतकऱ्यांच्या मनात जाऊन शेतकऱ्यांच्या मनातलं जाणून घेण्याचा? हा विचार कसा येत नाही सरकारच्या मनामध्ये? कर्जमाफीने फक्त काही काळ श्वास मिळतो, सन्मान नाही. शेतकऱ्याला त्याच्या कष्टाचा न्याय्य भाव हवा आहे. हे सगळं सोडा, आज मी तुम्हाला एक गणित सांगतो, दुसरं तिसरं नाही, शेतकरी गणित, जे आजपर्यंत सरकारने थुंकून सुद्धा बघितलेलं नाही. सोयाबीनची तीन किलोची बॅग अडीच ते तीन हजाराला मिळते. म्हणजे तुम्हीच विचार करा, एक किलो सोयाबीन किती रुपयाला झालं आणि आज बाजारभाव सोयाबीनचा किती. एवढंच नाही, कापसाचाही विचार करा ना तुम्ही, ते सुद्धा तसंच आहे. या उलट याहूनही कित्येक पटीने खराब.
कापसाची साडेचारशे ग्रॅमची बॅग हजार रुपयाला मिळते आणि कापसाचा बाजारभाव सात हजार किंवा जास्तीत जास्त साडेआठ हजार. मग त्याची मशागत करण्यात, मग ते मार्केटमध्ये नेण्यात, त्याची कापणी, त्याची जोपासणी करण्यात शेतकऱ्याचाच किती जीव जातो आणि खर्च सुद्धा. मला तर असं वाटतं की आज आत्ताच्या बाजारभावापेक्षा शेतकरीच दुप्पट तिप्पट खर्च करून तो कापूस किंवा ते सोयाबीन किंवा ते पीक मार्केटमध्ये नेतो. मग तुम्हीच विचार करा ना, खरंच गरज कर्जमाफीची आहे की पिकाला योग्य भाव मिळण्याची? आणि हो, हे विचार फक्त माझे आहेत, कोणाला पटावेत यासाठी मी लिहिलेले सुद्धा नाहीत. कित्येक आंदोलनं झाली तरी सत्तेच्या खुर्चीत बसलेल्या नराधमांना आपल्या कर्तव्याची जाण नाही. कित्येक जीव सुद्धा गेले फक्त पिकापायी आणि आपल्या शेतीपायी. ज्या शेतकऱ्याविषयी मी एवढं लिहितोय त्या शेतकऱ्याचे शब्द काय आहेत तुम्हाला माहिती आहे का? जमिनीचा राजा म्हणतात म्हणे आम्हाला, आणि शेवटची राखही विकतो आम्ही. अशी अवस्था कृषीप्रधान देशामध्ये एका शेतकऱ्याची असणं हे कितपत योग्य आहे? आज प्रत्येक शेतकरी आंदोलन आंदोलन करताना रस्त्यावर दिसतो, पण ही भूक त्याच्या पोटासाठी नाही, ही भूक आहे त्या सन्मानासाठी, त्या पिकाला मिळणाऱ्या भावांसाठी. कारण तुम्हीच विचार करा ना, पिकाला भाव मिळाला तर लाखोंचं कर्ज शेतकरी असा फेडेल हो. त्याला कर्जमाफीची गरज नाही, त्याला सन्मानाची गरज आहे, त्याच्या पिकाला सन्मानाची गरज आहे, त्याच्या एका एका घामाच्या थेंबाला एका आश्वस्त करणाऱ्या वचनाची गरज आहे. राजकीय पातळीवर शेतकऱ्याची भांडवलशाही नको आहेत. अहो, राजकीय पातळीवर शेतकऱ्याची भांडवलशाही नकोय आम्हाला. आम्हाला हवंय फक्त शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव. विचार करा सत्ताधाऱ्यांनो, कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना जगवता येईल, शेतकऱ्यांना जिवंत ठेवता येणार नाही. मग आव्हान आहे माझं त्या प्रत्येक शेतकऱ्याला, फक्त जगू नका, जिवंत राहा. कर्जमाफी नको, पिकाला भाव हवाय. शब्द माझे, विचार माझे, परंतु आवाज प्रत्येक शेतकऱ्याचा.
manasparsh sahitya चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन प्रयत्नासह, तोपर्यंत धन्यवाद.